सुनेत्रा पवार यांची प्रतिक्रिया आपण पाहिली. यदू सर, तुम्ही मुद्दा मांडत होता देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाचा.
तर त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जर मुख्यमंत्री पदाचा प्रश्न आला आणि भाजपकडे मुख्यमंत्रीपद द्यायचं ठरलं तर मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय भाजपकडेही पर्याय नसेल, कारण की त्यांच्या नेतृत्वातच ही निवडणूक भाजपने इतक्या दणदणीत यश भाजपने मिळवलेलं आहे. त्यामुळे तेच मुख्यमंत्री पदाचे भाजपकडून प्रमुख दावेदार असतील. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबतचा काय निर्णय होतो हा नंतरचा भाग आहे. आणि दुसरं म्हणजे आपण मगाशी जी चर्चा करत होतो की भाजपच्या विजयाची कारणं काय काय आहेत, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की गेल्या 2.5-3 महिन्यापासून भाजपचे देशभरातले मोठे मोठे नेते मतदारसंघनिहाय तिथे तळ ठोकून होते. भूपेंद्र यादव केंद्रीय मंत्री, त्याच्यानंतर केंद्रीय रेल्वे मंत्री, असे सगळी मोठी फौज वेगवेगळ्या राज्यांमधून जी इथे आली होती ती काँग्रेसच्या इतक्या कशी काय लक्षात आली नाही. काँग्रेसने शेवटच्या टप्प्यात नेत्यांची मोठी फौज उतरवली, परंतु 2-2.5 महिन्यापासून जे सोशल इंजिनिअरिंगचा प्रयत्न केला गेला, भूपेंद्र यादव आणि देवेंद्र फडणवीस यांनी सागर बंगल्यावर छोट्या छोट्या समाजाच्या कमीत कमी 100 बैठका घेतल्या, म्हणजे 100 समाजांना बोलावलं आणि या समाजांची एकत्रित ताकद मोठी आहे, ते समाज जरी स्वतः छोटे असले तरी. आणखीन एक महत्वाचा आपण घटक विसरतो तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेटवर्कनी भाजपच्या विजयामध्ये फार मोठं योगदान यावेळी दिलेलं आहे.
अगदी.
लोकसभा निवडणुकीमध्ये संघ तेवढा सक्रिय नव्हता. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा यांच्या विधानाने भाजप संघाची निराशा केली होती. यावेळी संघाने मोठ्या प्रमाणात हे केलेलं आहे. आणखीन एक महत्वाचा घटक लक्षात घेतला पाहिजे तो म्हणजे दलित मतदार मोठ्या प्रमाणात भाजपकडे वळला. हे माझं विधान आपल्याला थोडं अतिशयोक्ती वाटत असेल, पण त्यातली आपण एक बारकावे समजून घेतले पाहिजे. दलितांच्या बाबतीत अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाचा जो निर्णय झालेला आहे, सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, त्याच्यामध्ये एका विशिष्ट वर्गालाच वर्षानुवर्ष अनुसूचित जातींच्या रिझर्वेशनचे आणि अन्य फायदे मिळाले. हा एक त्या जातींव्यतिरिक्त ज्या 35-36 जाती आहेत त्याच्यामध्ये जो रोष आहे त्याला कुठेतरी न्याय मिळाल्याची एक आनंद या समाजांमध्ये, छोट्या छोट्या समाजांमध्ये होता. आणि 55 लाख एका जातीचे मतदार आहेत आणि 45 लाख हे अनुसूचित जातींच्या इतर सर्व जातींचे मतदार आहेत. त्या उपवर्गीकरणाचा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की राज्यांनी याबाबतचा निर्णय करावा. निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी उपवर्गीकरणासंदर्भात राज्य शासनाने एक समिती नियुक्त केली आहे. रिझर्वेशन विदिन रिझर्वेशन याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे विशेषतः ज्या हिंदू दलित जाती आहेत त्यांच्यामध्ये भाजप आणि महायुतीबद्दल अत्यंत अनुकूल वातावरण होतं. दुसरा एक महत्वाचा विषय लक्षात घेतला पाहिजे की मराठा मतदार आपल्याकडे तेवढे वळणार नाहीत ही भीती भाजपला होती, ते आपल्याकडे वळले पाहिजे म्हणून याच्याकरता एक सेपरेट स्ट्रॅटेजी करण्यात आली.
अगदी.
आणि त्याचवेळी बघा, संघ परिवारामध्ये 40 संघटना येतात, त्यात भाजप पण येतो. याच्या व्यतिरिक्त एक विचार परिवार नावाची कन्सेप्ट आहे. काँग्रेसच्या किती नेत्यांना ही माहिती आहे मला माहित नाही. विचार परिवारामध्ये श्री श्री रविशंकरांपासून रामदेव बाबांपासून सगळे जे संत महंत आहेत, त्या सगळ्यांच्या ज्या संस्था संघटना आहेत ते सगळे लोक येतात. त्यांच्या मोठ्या प्रमाणात बैठकी झाल्या आणि यांचा मोठा इन्फ्लुएन्स आहे. तुम्ही नाकारा स्वीकारा, त्यांनी काही फरक पडत नाही. त्यांना हजारो लाखांचं फॉलोईंग आहे. त्यांच्या अनेक बैठका झाल्या आणि त्यातनं संघाने आपला अजेंडा सेट केला.